आज आपण ओवा आणि तीळ यापासून मुखवास तयार करणार आहोत. आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असा हा मुखवास घरच्या घरी कसा तयार करायचा ते बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण Recipe ला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी एक पाव ओवा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये दीड चमचा काळं मीठ, पाव चमचा मीठ, त्यानंतर तीन ते चार टेबलस्पून पाणी घेतलेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार केलेलं मिश्रण ओव्यामध्ये घालणार आहोत. व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. उन्हामध्ये ओवा सुकवून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला ओवा आठ ते दहा मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. इथं आपला ओवा मस्त खमंग असा भाजून तयार झालेला आहे. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी फायदेशीर असा मुखवास तुम्ही नक्की ट्राय करा. सविस्तर प्रमाणासहित Recipe आपल्या चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून नक्की पहा. एकदा ही Recipe नक्की ट्राय करा. आवडल्यास.